नर्मदे हर मित्रांनो. भामरी या गावातून आम्ही सकाळी 6:15 वाजता या ठिकाणाहून निघालो. या ठिकाणाहून निघाल्यानंतर 5 किलोमीटरवर, तिथल्या लोकांच्या सांगण्यानुसार 7 किलोमीटर, पण इथं पाटीवर 5 किलोमीटर आहे. तर तिथे गेल्यानंतर खापरमाळ ह्या गावी एक आश्रम आहे. त्याच्यानंतर पुढे 25 किलोमीटरपर्यंत कुठेही आश्रम नाही, दुकान नाही. त्याच्यामुळं इथून ह्या मार्गानं प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी किंवा परिक्रमावासियांनी आपल्याजवळ गूळ, शेंगदाणे, चिवडा, लाडू, जे काही पदार्थ जे काही सोबत खायला घेता येईल ते खायला घेऊन आपला प्रवास कसा सुखरूपपणे पार पडेल याकडे लक्ष द्यावं. नर्मदे हर. भमाणा गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी या मैयांनी सगळ्यांना खिचडी आणि पोळीचा स्वाद या ठिकाणी खायला दिला. सगळ्यांनी त्याचा स्वाद घेतला. या ठिकाणी फार गरज होती परिक्रमावासियांना आणि त्यांच्या मनासारखं झालं. कोणाच्याही मनात नसताना या ठिकाणी हे सगळ्यांना या ठिकाणी खायला भेटलं.
मैयाची परिस्थिती नसताना.
हां, या मैयाची परिस्थिती नसताना त्यांनी म्हणजे घरामध्ये, हे घर आहे त्यांचं, या घरामध्ये बघा तुम्ही, लेकरांसाठी ठेवलेली एक भाकरी त्यांनी परिक्रमावासियांसाठी देऊन टाकली. त्यासाठी असे जे गरीब लोक आहेत, ही जी परिक्रमावासियांची सेवा करतात, तर प्रत्येक परिक्रमावासियांनी सुद्धा त्यांना या ठिकाणी सहकार्य करावं असं आम्हाला वाटतं.
नर्मदे.
नर्मदे हर. हर मित्रांनो, कलशा पावरा म्हणून या ठिकाणी ह्यांचं घर आहे. ह्या माताजी आहेत, ह्यांनी प्रत्येक परिक्रमावासियांसाठी ते या ठिकाणी खिचडी, जेवण वगैरे त्या ठिकाणी देतात. हे एवढे असे परिक्रमावासी आहेत. काल रात्री या ठिकाणी 60 माणसं होते आणि त्यांनी त्यांना जेवण त्या ठिकाणी दिलं असं या ठिकाणी सांगितलं. तर भूगाव भजनी मंडळ यांच्यातर्फे या माताजींना 500 रुपये आमच्या गणेश काकांनी दिले. नर्मदे हर.
सकाळी भामरी या गावातून निघून खापरमाळ आल्यानंतर सगळे उंच उंच डोंगर चढून झाल्यानंतर सगळे उतार आहे खूप. असा ह्या उताराचा रस्ता ह्या ठिकाणी पार करताना आता काही म्हणजे जास्त हे वाटत, दम लागत नाही आणि घाम या ठिकाणी येत नाही. हवा छान सुंदर अशी गार हवा अंगाला लागते आणि त्याच्यामुळं आज कालच्या एवढा त्रास जे चढायला होत होता तो हे उतरताना या ठिकाणी हे त्रास नाही. हर. आज परिक्रमेचा 11वा दिवस. भामरी या गावामधून निघाल्यानंतर आम्हाला खप्परमाळ ह्या ठिकाणी जायला कमीत कमी 8:30 8:45 झाले. आम्हाला ते चढ उतारामुळं खूप दमछाक होत होती. प्रत्येक परिक्रमावासी 10-10 मिनिटाला थांबून पाणी वगैरे पित होता. खप्परमाळला आल्यानंतर आम्हाला असं कळालं की बाबा या ठिकाणी पाण्याची ती व्यवस्था आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्नान केलं. भामरी गावाला पाण्याची व्यवस्था नाही, म्हणजे आंघोळ स्नानासाठी पाणी नाही, म्हणून मग ते आम्ही बिना स्नानाचंच त्या ठिकाणाहून निघालो. आणि खप्परमाळा आल्यानंतर त्यांच्या त्या आश्रमामध्ये उत्तम महाराजांचं ते आश्रम आहे, त्या ठिकाणी आम्ही स्नान वगैरे केलं. आणि तिथल्या त्या जे कोणी त्यांचे ते व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी बोललो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की वाटामध्ये एक 1 किलोमीटरवर आश्रम आहे, 7 किलोमीटरवर आश्रम आहे, परंतु आम्हाला कोणताही आश्रम या ठिकाणी लागलेला नाही. आणि म्हणजे पुढच्या परिक्रमावासियांना येण्यासाठी त्यांना सुकर व्हावं ह्याच्यासाठी हे सांगतो की मध्ये कोणताही आश्रम नाही आणि कोणतीही व्यवस्था नाही. खप्पर माळून निघाल्यानंतर भमाना ह्या गावाला येईपर्यंत तुम्हाला कुठेही काहीही भेटत नाही. मग खायची व्यवस्था नाही, दुकानामध्ये शेंगदाणेसुद्धा नाही, शेंगदाणे नाही, गूळ नाही, खारा वगैरे असा चिवडा वगैरे काही नाही. तर त्याच्यामुळं प्रत्येक पुन्हा येणाऱ्या परिक्रमावासियांनी पूर्णपणे आपण आपली जेवायची खायची जे काय आपल्याला खायचं आहे, गूळ शेंगदाणे म्हणा किंवा मुरमुरे फुटाणे शेंगदाणे खारमुरे जे काय तुम्हाला घ्यायचं आहे ते सोबत घेऊन ह्या ठिकाणी प्रवास करा. ह्या ठिकाणी पाण्याची सुद्धा खूप अडचण आहे. पाणी काही खूप खूप मुबलक असं आहे नाही. एक दोन ठिकाणी नदी लागली, त्या नदीचं पाणी एका ठिकाणी घेता आलं, एका ठिकाणी घेता आलं नाही. म्हणजे अडचणीचा खूप भाग आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपापली व्यवस्था या ठिकाणी करून म्हणजे पुढचा प्रवास या ठिकाणी करावा. आता ह्या भमाने गावामध्ये आल्यानंतर सुद्धा इथं जो आश्रम होता, जो माणूस ते आश्रम चालवत होता त्याचे वडील बिमार असल्यामुळं त्यांनीसुद्धा आश्रम बंद केलेला आहे.
आता एवढ्या मोठ्या लोकांची सोय होणं शक्य नाही, परंतु एखादी 5-10 जणांची सोय ते त्या ठिकाणी करू शकतात. आम्ही 5-6 जण होतो म्हणून त्यांनी आमची या ठिकाणी व्यवस्था केली आणि त्याच्यामुळं आमचा आजचा दिवस, नाहीतर पुढचा मुक्काम परत 6 किलोमीटर होता, तर ते 6 किलोमीटर आताच्या घडीला चालणं शक्य नव्हतं, अंधार पडत होता आणि शास्त्राच्या नुसार दिवस मावळल्यानंतर चालणं योग्य नाही. तरी आता त्यांनी आमची त्या ठिकाणी व्यवस्था केली, त्याच्यामुळं आजचा दिवस आमचा सुकर गेला. आता त्यांनी आमचे सकाळपासून आम्हाला काही खायला भेटलं नाही, त्यांनी आता आमचे भोजन प्रसादाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तरी प्रत्येकानं आपापल्या हिशोबानं, म्हणजे जसं सांगितलं त्याच्याप्रमाणे आपली व्यवस्था करून तुम्ही या ठिकाणी पुढचा प्रवास करावा. नर्मदे हर.